सोलापूर येथील लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यातील 52 नवदाम्पत्यांना उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार जयसिद्धेश्वर स्वामी, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, रोहन देशमुख, परमपूज्य जगद्गुरू शिवाचार्य महाराज, हरिभक्त सुधाकर महाराज इंगळे, हिरेमठ महाराज यांच्यासह जिल्ह्यातील सर्व संत मंडळी उपस्थित होते. पालकमंत्री पाटील म्हणाले की हा सर्वधर्मीय विवाह सोहळा खूप चांगला उपक्रम असून लोकमंगल फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक काम केलं जात आहे. याचा लाभ परिसरातील सर्व गरजू लोकांना होत आहे. यात सामाजिक जबाबदारीचे भान राखले जात आहे. सर्व 52 नवदाम्पत्यांना पुढील वैवाहिक जीवनासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. प्रारंभी आमदार सुभाष देशमुख यांनी लोकमंगल फाउंडेशनच्या विविध कामांची माहिती दिली. मागील 18 वर्षांपासून सामुदायिक विवाह सोहळा घेतला जात असून आजपर्यंत 40 सोहळ्यातून 3075 जोडप्यांचे विवाह केल्याची माहिती आहे. प्रारंभी 52 जोडप्यांचा अक्षता सोहळा झाला, त्यानंतर कन्यादान करण्यात आले. दरम्यान सोलापूर जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विविध विकासात्मक कामासाठी मोठ्या प्रमाणावर निधी शासकीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात येतो. निधीतून पूर्ण करण्यात आलेल्या व सुरू झालेल्या रांझणी येथील विविध विकास कामांची जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. सार्वजनिक विकास कामं करताना ती गुणवत्तापूर्ण, दर्जेदार, टिकाऊ आणि वेळेत पूर्ण होईल याकडे लक्ष द्यावे. तसेच विकास कामांसाठी मंजूर निधी मुदतीत खर्च करण्याबाबतच्या सूचना पालकमंत्री पाटील यांनी दिल्या.